पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
बरोबर आहे, बरोबर आहे. वारत.
समोर समोर.
हा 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 बरोबर.
अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या कोषाध्यक्षपदाचा बहुमान आपल्या सातारा शहराला पहिल्यांदाच कुलकर्णी साहेबांच्या रूपाने मिळालेला आहे, त्याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन. माधव सारडा साहेब आहेत का? जयेंद्र दादा या सर्व संचालकांच्या वतीनं जनता सहकारी बँकेच्या वतीनं करण्यात येतोय. हार्दिक स्वागत मित्र परिवाराच्या वतीनं. हे नंतर घेणार, मनोगत झालं का नाही की मग सगळ्यांची आता एक फक्त दोन तीन पहिले घेऊया म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात.
ओके.
तसेच यानंतर सातारा जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं चेअरमन माननीय अविदादा कदम, त्यानंतर बेबले साहेब गुजराती अरबांची टीम घेऊन आपण सत्कार करायचा आहे.
एक मिनिट समोर.
सोसायटीच्या वतीनं व्हाईस चेअरमन माननीय चंद्रकांत बेबले साहेब व त्यांची टीम साहेबांचा सत्कार करतील. तसेच आझाद कॉलेजच्या वतीनं साहित्य परिषद पुणे त्या वतीनं इंदलकर साहेब व त्यांचे सहकारी सत्कार करतील.
आहे इकडे समोर.
व डॉक्टर संदीप श्रोते साहेब सुद्धा उपस्थित आहेत, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक स्वागत.
एक मिनिट समोर. मॅडम समोर.
यानंतर काका कुलकर्णी हे सर्व साहेबांचा सत्कार करत आहेत. त्यानंतर विक्रम पाटील, धन्यवाद. वडार समाज संघटनेच्या सत्कार होतोय. यानंतर जनता संघ, जनता सहकारी बँक झाल्याबद्दल आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. सर्वांचे मित्र समूहाच्या वतीने हार्दिक स्वागत. ॲडव्होकेट प्रभाकर पवार धावडशी, युवक पतसंस्थाचे चेअरमन यांच्या वतीनं यांच्या हस्ते सत्कार होणार आहे साहेबांचा. किरण शेठ पवार, महेश महामुने व मित्रपरिवार यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. धावडशी युवक पतसंस्था धावडशीच्या वतीने जनता सहकारी बँकेचे माजी संचालक व त्यांचे मित्रपरिवार साहेबांच्या सत्कार.
अजिंक्य.
Star cricket Jakatwadi, Yogesh Shinde, Chandrakant Sanas मित्र समूहाच्या वतीने साहेबांचा.